Vidarbha ज्ञान विज्ञान संस्था परिसरातील भारतीय प्रशासकीय सेवा पूर्व प्रशिक्षण केंद्राच्या नवीन प्रशासकीय इमारत व वसतिगृहाचे उद्घाटन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आलेले आहे.
या मागे येऊन जा, मागे येऊन जा.
भारतीय प्रशासकीय सेवा पूर्व प्रशिक्षण केंद्राच्या नवीन प्रशासकीय तसेच वसतिगृह इमारतीच्या बांधकामासाठी सुमारे एकोणीस कोटी रुपये खर्च आला असून अद्ययावत तंत्रज्ञानाने या दोन्ही इमारती सुसज्ज आहेत. प्रशासकीय इमारतीमध्ये दोनशे विद्यार्थ्यांची क्षमता असणाऱ्या चार वातानुकूलित वर्गखोल्या, अद्ययावत ग्रंथालय, computer hall, video conferencing hall, audio video hall, संचालक कक्ष तसेच कार्यालयाचा समावेश आहे. त्याचप्रमाणे वसतिगृहामध्ये एकशे वीस मुला-मुलींची राहण्याची व्यवस्था आहे. प्रशासकीय इमारतीमध्ये एकूण चौदा कक्ष आहेत. या इमारतीच्या बांधकामासाठी ग्रीन बिल्डिंग संकल्पनेचा वापर करण्यात आला आहे. तसेच अद्ययावत श्रोतागृह ध्वनिरोधक व्यवस्थेसह स्थापन करण्यात आले आहेत. तसेच या इमारतीच्या छतावर शंभर किलोवॅट क्षमतेची सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्पाची निर्मिती करण्यात आली आहे. Vidarbha news bureau, Amravati.